मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती जता उर्फ सुप्रिया अजित जगताप उभा राहिलेले आहेत कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक 3 मधून नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेल्या सुप्रिया अजित जगताप व अरुणा विजय खवतोडे यांना कशा पद्धतीने मतदान होईल साठेनगरमधून, काय वाटतंय?
मी अण्णा ईश्वर अवघडे, 3 नंबर क्रमांक. त्यांनी चंकी नंबर आल्यापासून चांगलं काम झालेलं आहे. की समजा साठेमध्ये पहिल्या 20 वर्षापासून जे कालावधी काम जे तक्रारलं होतं, त्यांनी पूर्ण चांगलं अतिशय काम चांगलं केलेलं आहे. त्याच्यामुळं समजा आमच्या साठेच्या वतीने चांगलं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना आमचा पाठिंबा दिला त्यांनी समजाने.
अजित आप्पाबद्दल काय वाटतंय, कारण त्यांच्या मिसेस उभारलेल्या आहेत सुप्रिया जगताप नगराध्यक्ष पदासाठी आणि हे दोघेही कमळ चिन्हावरती आहेत आणि एक मात्र उमेदवार जे सोमनाथ विष्णुपंत आवताडे ते बिनविरोध आलेले आहेत. मग अजित आप्पाच्या पण कामाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
अजित आप्पानं खरोखर मनापासून चांगलं काम केलेलं आहे. शहरामध्ये हो का गटरचं केलेलं आहे, स्वच्छकरण तळ्याचं चांगलं काम केलेलं आहे. सोला याला जिल्हा नियोजन म्हणून चांगले निधी आणले त्यांनी. शहरासाठी रात दिवस पळते ते चांगला.
चंकी मेंबरचंही काम वॉर्डात चांगलं आहे.
त्यांचं चांगलं काम आहे.
किती टक्के मतदान होईल त्यांना, काय वाटतंय तुम्हाला?
तरी 80% मतदान त्यांना होते चांगलं आपलं.
म्हणजेच अरुणा विजय खवतोडे यांना आणि सुप्रिया जगताप यांना चांगलं मतदान होईल?
हो, चांगलं मतदान होते त्यांना.
आपण आहे आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये साठेनगरमध्ये. साठेनगरमध्ये <clears throat> आपण आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट, महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुप्रिया उर्फा सुजाता अजित जगताप, तसेच त्यांच्यासोबत उभारलेले आहेत अरुणा विजय खवतोडे. तुम्हाला काय वाटतंय, चंकी मेंबर आणि अजित आप्पाचं काम या ठिकाणी कसं आहे साठेनगरमध्ये?
चंकी मेंबर यांचे काम साठेनगरमधील दोन समाज मंदिर बांधले, काय दोन समाज मंदिर बांधून महिलासाठी व पुरुषासाठी संडास बांधले व गलीने सगळे गट्टू बसवून आपले चौकात ही केले, ब्लॉक केले, सर्व गल्ली बोळातने लाईटची कामं केली व गटरीची कामं केली.
पेवर ब्लॉक
चंकीदादाने सर्व कामं एकजुटीने चंकीदादाने केले आहे. त्यामुळं आमचा समाज त्याच्या पाठीशी आहे.
चंकी दादा गेल्या वेळेस या प्रभागाचे मेंबर होते, नगरसेवक होते.
नगरसेवक.
आता त्यांच्या आई या ठिकाणी अरुणा खवतोडे उभारलेले आहेत.
होय.
मग कशा पद्धतीने एकंदरीत मतदान होईल या ठिकाणी?
त्यांचा सहभाग चांगला आहे, त्यामुळे ती कामं चांगली करतेली ही आम्हाला सगळ्या सर्वांची
मतदान दोघांनाही चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान होईल. माझं चांगलं काम केले माझ्या पोरानं.
गावातमध्ये तक्रार केली होती. तर तक्रार केल्यावर 2-2.5 हजार माणूस माझ्या घराला येडा टाकला आणि चंकीदादा व चंकीदादाचे वडील आले, त्यामुळे सगळं काम मार्गी माझं लावलं. त्यामुळं मी सगळं सर्व समाज घेऊन त्यांच्या पाठीशी आहे आणि 80% दोघाला बी अजित हा कमळ ह्या चिन्हाला आम्ही 80% मतदान यांचे आहे, ह्या दोघांना 80% मतदान होईल अशी माझी सगळ्यांना ग्वाही करतो.
कमळ या चिन्हावरती अजित जगताप यांच्या पत्नी यांना आणि चंकी मेंबर यांच्या आई. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजेच अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया अजित जगताप कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये चंकी मेंबर यांच्या आई अरुणा विजय खोतोडे उभा राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, साठेनगरमध्ये कशा पद्धतीने ह्या दोघांना मतदान कमळ या चिन्हावरती होईल?
कमळ चिन्हावरच होणार आमचं मतदान. आत्तापर्यंत आमच्या अडचणी दूर झालेत. आत्तापर्यंत फोन लावायच्या आधी आमचा नगरसेवक आधी इथं हजर होत असतो. आत्तापर्यंत कुठलं तक्रार झाली जागेला आहेत, कुठं गेलं जागेला आहेत. आम्ही कधी फोन केलं जागेला आहे. आमच्या वार्डाचा विकास चांगला केलेला आहे. आत्तापर्यंत कुठल्याच नगरसेवकनं आमच्या वार्डामध्ये नळ दिला नाही, पाणी दिलं नाही, कुठलं काहीच नाही. मग आत्ता सध्या घरोघर जाग्यापर्यंत ब्लॉक टाकून दिलेले आहेत. हो, चंकी मेंबरनं दिलेले आहेत आम्हाला, चंकी दादानं दिलेले आहेत.
कोणी दिलेत? गेल्या वेळेला ह्याच वार्डामधून ते निवडून आलते, मग आता त्यांच्या आई उभारलेत.
याच वार्डामध्ये आम्ही निवडून दिलेलं आहे आणि त्यांच्या आईला बी आम्हीच निवडून देणार आहे.
किती टक्के मतदान होईल इथं?
मतदान होईल की 75% होईल.
त्यांना एवढी मतं पडतील का इथून?
हो, पडणार की 100% पडणार.
100%. तुला काय वाटतंय, परिस्थिती कशी राहील? महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत, नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सौ सुप्रिया अजित जगताप कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभा राहिलेले आहेत चंकी मेंबर यांच्या आई आणि त्या सुद्धा कमळ या चिन्हावरती उभा राहिलेल्या आहेत. तुला काय वाटतंय तरुण म्हणून की या दोघांना कशा पद्धतीने मतदान होईल? चंकी मेंबरच्या कामाविषयी काय वाटतंय, अजित अप्पाच्या कामाविषयी काय वाटतंय?
आता चिंकी मेंबरचं काम म्हटलं तर आता ह्या समाजात आमच्या पहिल्यापासून सुरुवातीपासून आम्ही बघत आलतो. ह्याच्या आधी खंदारी म्हणून नगरसेवक होते, त्यांचं काम बघितलं, त्यांचं काही काम नव्हतं. नंतर चिंकी मेंबरला आम्ही प्रभाग क्रमांक 10मधले ते उमेदवार होते, त्यांना इथं आमच्या समाजानं भरपूर मदत करून त्यांना निवडून दिलं व त्यांचं कामगिरी अशी आहे, समाजात 2 समाज मंदिर बांधले, अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं काम यांनी पूर्ण केले, पुन्हा इथं 2 अभ्यासिका बांधले, प्रत्येक वार्डात म्हणजे प्रत्येक गल्लीत फ्लोअर ब्लॉकचं काम केलं आहे, गटरीचं काम केलं आहे. जिथं लाईट नव्हती तिथं लाईट बसवलं आहे. पुन्हा जिथं नळ नाही तिथं नळ दिला आहे. आता इकडं वर मरेवाले म्हणून राहते, त्यांना जायला यायला रस्तासुद्धा नव्हता. तिथपर्यंत दादानी, चंकी दादानी घरापर्यंत जायला असा रस्ता त्यांना करून दिलेला आहे. आणि प्रामुख्यानं चंकी मेंबरनं जी काम केले ते आत्तापर्यंत कुठल्याच नगरसेवकांनी केलेलं नाही.
इथून मतदान या दोघांना कसं होईल कमळ या चिन्हावरती?
कमळ या चिन्हावर 80% मतदान होणार. 100%.
साठेनगरमधून?
साठेनगरमधून 80% मतदान होईल आणि जेवढं नगरसेवक पदाला आहे तेवढंच नगराध्यक्ष पदाला होईल.
अजित आप्पाचं पण काम चांगलं आहे.
अजित आप्पाचं सुद्धा काम चांगलं आहे. प्रत्येकाच्या नडी अडचणीला बिचारा आलेला आहे. प्रत्येकाच्या कामाला कधीही कुठला धावणं असू द्या, काही असू द्या, सर्व काम त्यांचं एक नंबर आहे.
मतदान होईल?
मतदान 100% होईल त्यांना.
पण आहे साठेनगरमध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामधून नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप कमळ या चिन्हावरती आणि त्यांच्यासोबत उभा राहिलेले आहेत प्रभाग क्रमांक 3 मध्ये अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. तुम्हाला काय वाटतंय, या दोघांचंही काम कसं आहे, चंकी मेंबरचं काम कसं आहे, अजित आप्पाचं काम कसं आहे आणि साठेनगरमधून या दोघांनाही कमळ या चिन्हावरती कशा पद्धतीने मतदान पडेल?
योग्य मतदान पडणार आहे. 3 तारखेला आमचाच गुलाल आहे आणि चंकी दादांचं एवढं सहकार्य आहे ना, साठेनगर असू द्या, भीमनगर असू द्या किंवा मंगळवेढ्यातल्या सगळ्यांची ओळख असू द्या, मेंबरना असं एक केलं नाही काम की त्यांचं काम अपूर्ण ठेवलं. सगळ्यांची युवकांचे काय असेल ते दूर समस्या केलेली आहे, त्यामुळं मेंबरचे एवढं कार्य आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
मतदान कसं होईल साठेनगरमधून नगराध्यक्ष पदासाठी आणि खाली नगरसेवक पदासाठी?
एक नंबर नियोजन आहे, सगळं आहे. गुलाल फक्त 3 तारखेला आमचाच आहे, काय सुटकान अडचण नाही.
मला काय वाटतंय, साठेनगरमधून म्हणजे प्रभाग क्रमांक 3 मधून नगराध्यक्ष पदासाठी ज्या उभारलेल्या आहेत कमळ हे चिन्ह घेऊन महायुतीचे उमेदवार आहेत सुप्रिया अजित जगताप व त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 3 मध्ये उभा राहील अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत आणि सुप्रिया जगताप या अजित आप्पाच्या पत्नी आहेत. तुम्हाला काय वाटतं, या दोघांनाही कमळ या चिन्हावरती साठे नगरमधून प्रभाग क्रमांक 3 मधून कसं मतदान होईल?
आमच्या प्रभागामध्ये गेल्या 20 वर्षापासून आम्ही बघत आहोत. आमचा मेंबर चंकी मेंबर गेले 20 वर्षात या साठेनगरमध्ये डुकरं फिरत होती, डुकरं बरं का, डुकरं फिरत होती. ज्या वेळेला चंकी मेंबर निवडून आलो त्यावेळेला डुकरं सुद्धा इथनं पळून गेली. आणि मेंबर आल्यापासून आमच्या समाजात एवढ्या सुधारणा केल्या त्या की भयंकर सुधारणा केल्या त्या, सांगायला सुद्धा सोय नाही इतक्या सुधारणा केल्या त्या. आणि आमचा मेंबर आम्ही निवडून कसल्याही परिस्थितीत आणून दाखवणार आहोत.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या आहेत सुप्रिया जगताप, त्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत. त्यांच्या कामाबद्दल किंवा अजित आप्पाच्या कामाबद्दल काय वाटतंय?
काय ते बी आमच्या वॉर्डातनं निवडून गेलेले आहेत, आम्ही त्यांना बी सहकार्य करणार आहे.
दोघांना समान पद्धतीने मतदान होईल का?
होईल की.
100%?
100%.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार उभा राहिले आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये. नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत सुप्रिया उर्फ अजय जगताप कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे कमळ या चिन्हावरती. चंकी मेंबर यांच्या आई आहेत अरुणा विजय खवतोडे. तुम्हाला काय वाटते, गेल्या वेळेला मेंबर इथूनच चंकी मेंबर नगरसेवक होते, मतदान यावेळेस कसं होईल?
ह्या गेल्या वर्षी त्यांचं चांगलं काम झालेलं आहे वार्ड 3 नंबर वार्डात. आणि तुम्ही बघताय पूर्ण प्लेन ब्लॉक म्हणा, गटरेची कामे म्हणा, सगळे कामे छान केलेले आहेत. आणि अजित आप्पाचं नगराध्यक्ष सांगायचं म्हणजे त्यांचं देखील काम चांगलं आहे, त्यामुळं त्यांना मत देण्यास काय हरकत नाही.
कमळ या चिन्हावरती साठेनगरमधून दोघांना चांगलं मतदान होईल का?
हां, चांगलं काम चांगलं केलेलं आहे गेल्या बारीनं, त्यामुळे त्यांना चांगलं मतदान होईल.
महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत सुप्रिया अजय जगताप कमळ या चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 3 मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, त्या सुद्धा कमळ या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, साठेनगरमधून या दोघांना कसं मतदान होईल?
दोघांना मदत करणार आहे आम्ही.
काम चांगलं आहे का दोघांचं?
एक नंबर काम आहे. सगळं साठे सगळं काम केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. नळ आम्हाला दिलं, सगळं दिले, एवढं बांधून दिले आम्हाला, सगळं फरशी टाकून दिली, सगळं कामं सगळे केलेले, म्हणून त्याच्या मागं आम्ही पाठिंबा देणार आहे शेवट.
मग अजित आप्पाचं आणि चंकी मेंबरचं काम कसं आहे दोघांचं?
एक नंबर, एक नंबर काम आहे.
चांगलं मतदान होईल का?
एक नंबर मतदान होणार आहे.